इथे मी 2 किलो चिवडा बनवत आहे. ज्यांनी मला चिवड्याची ऑर्डर दिली आहे त्यांना नवरीला पाठवणीसाठी 2 किलो चिवडा द्यायचा आणि 2 किलो लाडू द्यायचे. तर सगळ्यात आधी म्हटलं पहिले चिवडा बनवून घेऊया. एकीकडे पोहे भाजत आहे, पातळ पोह्यांचा चिवडा आहे. चिवडा मी पोहे साफ पण करत आहे आणि भाजलेले पोहे डब्यात टाकत आहे. केस बांधून ठेवले जेणेकरून केस चिवड्यात पडले नाही पाहिजे. आता शेंगदाणे वगैरे बाकीचे आपण सामान चिवड्यात टाकतो ते सगळं मी आता तळून घेत आहे. इथे एकीकडे साफ पण करत आहे, स्वच्छ द्यायला पाहिजे, टेस्टी बनवायचं हे नवरीला द्यायचं आहे, नवरीला बोलणे नाही पडले पाहिजे तिकडे म्हणून. तर शेंगदाणे छान खुसखुशीत भाजले आहेत मस्त खमंग. आणि दाल्या पण, डाळ्या दालवा काय म्हणता तुम्ही याला, ते पण आता इथे भाजून घेत आहे, तळून घेते सॉरी. तर हे पण छान व्यवस्थित तळून घेतलं. डाळ्या जास्त नाही तळायच्या, नाही तर कडक होतात, थोड्याशाच तळाव्या लागतात. छान मग खोबऱ्याचे पातळ काप केले आहेत, ते पण ब्राऊन कलर व्यवस्थित मस्त तळून घेऊया. खुसखुशीत कुटकुटीत लागले पाहिजे ते पण चिवड्यामध्ये मस्त. अशा प्रकारे माझं चिवड्याचं काम सुरू आहे. हिरव्या मिरच्या टाकतो आम्ही चिवड्यामध्ये, लांबट चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि 2 छोटे कांदे, ते पण पातळ पातळ लांबट चिरून घेतले आहेत. त्याला पण आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचं आहे तळून मस्त, मॉइश्चर नाही पाहिजे. थोडासा इथे ब्राऊन झाला कांदा की याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि कांदा सगळे तिन्ही पण मॉइश्चर फ्री बिलकुल कुरकुरीत झाले पाहिजे एकदम, म्हणजे आपला चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहतो, चामट होत नाही, वातट होत नाही. हे चामट हा शब्द विदर्भातला आहे, तिकडे नाशिक पुण्याकडे वातट म्हणतात. तर हे बघा छान कुरकुरीत कढीपत्तासुद्धा कुरकुरीत, हिरव्या मिरच्या कुरकुरीत झालेल्या आहे मस्त. आता पोह्यामध्ये हे सगळ्या जिन्नस मी टाकून घेतला आहे आणि आता हे सगळं मिक्स करायचं, कारण आपल्याला मसाले घालायचे आहेत, नाहीतर मग हे सगळे कढीपत्ता मिरच्यामध्ये सगळा मसाला अडकून जातो. त्याच्यामुळे आधी हे सगळं मिक्स करायचं, हलकं, जास्त नाही. मग यात मसाले घालू. इथे जवळपास 3-3.5 चमचे मी तिखट घालते. इकडे चिवडा भरपूर तिखट खातात. हिरव्या मिरच्या पण घातल्या, तिखट पण घातले, 1.5 चमचा हळद घातली आहे, धनेपूड थोडीशीच घातली 1 चमचा, कारण मी हा घरी मसाला बनवलेला आहे, चिवड्याचा घरी बनवलेला मसाला आहे, हा पूर्ण घालून घेते इथे मस्त. हे आमचूर पावडर आहे, याला हाताने असं मॅश करून टाकते कारण गोळे होत आहे याच्यामध्ये. तसंच थोडंसं काळं मीठ पण घेतलं आहे, ते पण त्यातले गोळे मिटवून हाताने टाकून घेतलं आहे आणि 2 चमचे मीठ घालत आहे. आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे कारण अजून तेल घालायचं आहे. मी इथे राईस ब्रॅनचं तेल वापरते चिवडा बनवण्यासाठी. छान कडक तेल तापलं, त्याच्यात मोहरी आणि जिरे तडकवून घेते छान आणि त्याला थोडंसं टेम्परेचर कमी होऊ देते त्याचं. आणि त्याच्यानंतर ह्या मसाल्यावरती हे घालते. मसाले जळले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि अशी खमंग फोडणी इथे झालेली आहे, मस्त वास सुटलेला आहे चिवड्याचा, घरी बनवलेल्या मसाल्याचा खमंग वास येत आहे. नाकात पण माझ्या जात आहे तो वास आणि शिंका पण येण्याची भीती वाटत आहे, त्याच्यामुळे तोंड थोडं मी बाजूला करून हा मिक्स करून घेते. थोडीशी पिठी साखर घालते, हे सगळे टेस्ट असा छान बॅलन्स करण्यासाठी वगैरे थोडी 2 चमचे मी पिठी साखर घातली आहे. छान गोडांबट, हलकी गोडांबट टेस्ट येते. 2 किलो मी इथे पॅक करून ठेवलं आहे. सोबत याचा वजनाचा पण व्हिडिओ मी काढून ठेवत असते नेहमी, कारण कस्टमरनी म्हटलं नाही पाहिजे कमी दिला म्हणून. 2 किलो 33 ग्रॅम आहे पिशव्यांसहित, म्हणजे 2 किलो चिवड्यात परफेक्ट.